आणि आता बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून. औरंगजेब कबरीच्या वादाचा फटका छत्रपती संभाजीनगरातल्या पर्यटन व्यवसायाला बसलाय. खुलताबाद, वेरूळ इथलं धार्मिक आणि पर्यटन स्थळावरील वातावरण अजूनही तणावपूर्ण आहे. त्यामुळे पर्यटकांनी संभाजीनगराकडे पाठ फिरवल्याचं दिसून येत आहे. गेल्या पंधरा दिवसांपासून जवळपास शंभर हॉटेल व्यावसायिकांचं बुकिंग रद्द करण्यात आलंय. त्यामुळे हॉटेल व्यावसायिकांना लाखो रुपयांचा फटका बसतोय. हॉटेल व्यावसायिकांनी दिलेल्या माहितीनुसार पर्यटकांची संख्या जवळपास पन्नास टक्क्यांनी, सरासरीपेक्षा पन्नास टक्क्यांनी कमी झाली आहे.
अं, त्याच्यामुळे थोडंसं काय अं, तुमच्या माध्यमातून हेच सांगणार सांगायचं आहे का कस्टमर येत आहे त्यांना काही प- परिणाम इथं वाईट परिणाम आहे नाही. कस्टमर येण्यासाठी काही टेन्शन नाही.
तर तुमच्या हॉटेलवर काय कसा परिणाम झाला? आधी किती व्यवसाय व्हायचा, आता कसं?
आता माझं प- पंधरा दिवसापासून कस्टमर चे बुकिंग कॅन्सल होत आहे आणि माझं पंधरा दिवसाचं रेव्हेन्यू फक्त चार हजार चारशे रुपये. आता चार हजार चारशे मध्ये मी काय हॉटेलचं लाईट बिल भरणार, वर्करची पेमेंट करणार का मेंटेनन्स करणार हॉटेलचं? कमीत कमी माझं पंधरा दिवसाचं इन्कम तीस हजार ते चाळीस हजार रुपये होतं. आता हे इन्कम चार हजार चारशे रुपये झाले हे पंधरा दिवसाचं. आणि काय हे भरपूर अं, याचं काय बुकिंग कॅन्सल होत आहे.